बातमी सांगलीमधून. सांगलीमध्ये रेल्वे प्रशासनाविरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. शेतातली झाडं तोडल्यानं शेतकरी आक्रमक झाले. झाडं तोडणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. सांगलीमध्ये रेल्वे प्रशासनाच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. शेतातली झाडं तोडल्यानं शेतकरी आक्रमक झाले आणि त्यांनी हे आंदोलन केलं. झाडं तोडणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील या आंदोलकांनी केली आहे.
आम्ही पुणे मिरज लोंढा रेल्वे प्रकल्प बाधित शेतकरी मौजे नांद्रे येथील शेतकरी सोळा शेतकरी आहोत. पुणे मिरज लोंढाचं दुहेरीकरणाचं काम चालू असताना रेल्वे विभागानं विना मोबदला गेली सत्तावीस ते अठ्ठावीस महिने झाले आमची रेल्वे सा आमच्या स्वतःच्या मालकीची असणारी सागवानची झाडं तोडून परस्पर त्याची विल्हेवाट लावलेली आहे. वन विभागाला वारंवार आम्ही सत्तावीस महिने झाले तक्रार देऊन सुद्धा सदर व्यक्तीवर किंवा प्रशासनावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद झालेला नाही. याचा निषेध म्हणून आम्ही एक तारखेपासून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आंदोलन करीत आहोत.